नमस्कार सादर आहे स्टार न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाचगणीतून दिवसाढवळ्या अपहरण पोलीस असल्याचे भासवत गुंडांनी रिवॉल्वरचा ढाकावर तोडजोडनामा लिहून घेतला. पाचगणी थंड हवेचे पर्यटन स्थळ पाचगणीतून संतोष शेडगे यांचे दिवसाढवळ्या अपहरण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. स्वतःला पोलीस असल्याचे भासवत काही अनोळखी इस्मांनी गाडी अडवली. रिव्हॉल्वरचा धाक दाखवला शिवीगाळ आणि मारहाण केली यानंतर पीडित शेडगे यांना मुंबईत नेऊन रात्रीभर कैद करून वाद मिटवा नाहीतर टाकू अशी धमकी देत जबरदस्तीने तडजोडनामा लिहून घेण्यात आला या प्रकरणी भरत घरत सह चौघांविरोधात अपहरण मारहाण आणि ब्लॅकमेलचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत यामागे एका मोठ्या राजकीय नेत्याचा हात असल्याचा गंभीर आरोपही करण्यात आला आहे या घटनेमुळे सातारा जिल्ह्यात आणि राज्यभरात खळबळ उडाली आहे पर्यटन स्थळ असणाऱ्या दिवसाढवळ्या असे अपहरण होत असेल तर कायद्याचा धाक कुठे राहिला आरोपींना लवकर गजाड करावे अशी मागणी आरपीआय गटाचे संग्राम दादा रोकडे यांनी केली आहे नमस्कार मी आरपीआय महाराष्ट्र वाहतूक आघाडी अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजी गट Uh, पाचगणीमध्ये भोसे परिसरामध्ये आमचे मित्र ह बफ uh, संतोष शेडगे साहेब यांच्यावर जो हल्ला झालेला आहे आणि त्यांचं अपहरण करून तो या पोलिस आहे असं दाखवून uh, त्यांनी महाबळेश्वरला पोलीस स्टेशनला नेतो असं सांगून आंबेनळी घाटा मार्गे महाड uh, मार्गे त्यांना रिव्हॉल्वरचा धाक दाखवून रिव्हॉल्व्हर डोक्याला लावून लाता बुक्क्यांचं मारहाण करत मुंबईला नवी मुंबई या ठिकाणी नेलं आणि तिथं नेल्यानंतर ने भरत घरत नावाच्या uh, भरत घरत नावाच्या गुन्हेगारी प्रवृत्ती असणाऱ्या माणसाच्या घरी डांबून ठेवलं आणि मारहाण करून त्यांच्याकडून ज्या गोष्टी करून घेतल्या त्यामध्ये पोलिसांचं सुद्धा ते पोलिस आहे असं सांगून पोलीस प्रशासनाचं सुद्धा नाव त्यांनी खराब केलेलं आहे तसेच सातारा जिल्ह्यामध्ये पाचगणी महाबळेश्वर हे शांततेचं ठिकाण थंड हवेचं ठिकाण समजलं जातं त्या ठिकाणी येऊन त्यांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न आहे त्या आरोपींना कठोरात कठोर कारवाई करा आणि त्यांच्यावरती लवकरात लवकर गुन्हा त्यांच्यावर पाचगणी पोलीस स्टेशनला दाखल झाला आहे त्यांना लवकरात लवकर अटक करावी अशी मी आर पी आय एच्या पश्चिम महाराष्ट्र वाहतूक आघाडीचा अध्यक्ष संग्राम रोकडे विनंती करत आहे पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण आहे त्या ठिकाणी येऊन शांततेचा भंग करून दहशत माजवण्याचा प्रयत्न करून तो तया पोलीस असल्याचं दाखवून संतोष शेळगे साहेबांना पोलीस आहे असं खोटं सांगून खरे पोलिसांचा अवमान केलेला आहे त्यांनी आणि त्या ठिकाणी येऊन त्यांनी जे हे जे अपहरण करण्याचा प्रयत्न केला आहे हे मी कदापि खपून घेणार नाही